हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर चाफ्याचा पाडा येथे नवीन ट्रान्सफॉर्मर व विद्युत लाईनचे उद्घाटन. ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव यांच्या वतीने आज सकाळी साडेदहा वाजता चाफ्याचा पाडा येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नवीन ट्रान्सफॉर्मर व विद्युत लाईनचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, खातुलीवासीन सेवा सहकारी सोसायटी संचालक जयराम पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य बाळकृष्ण देसले, नागोशेठ मसने, ग्रुप ग्रामपंचायत दहागाव कातबाव सरपंच सविता महेश जुगरे, उपसरपंच संजय लडकू पवार, सदस्या संध्या राजदीप जामदार, सदस्य रुपेश दत्तू पादीर, जयराम भांगरे, रवींद्र गजानन वावरे, शंकर कृष्णा मसने, माजी उपसरपंच सुधीर देसले, विलास धानके, बारकू मेंगाळ, बाळू लोबी, त्रिंबक भांगरे, निवृत्ती मसने, ज्ञानेश्वर मसने, गंगाराम बदके, महेश जुगरे, राजदीप जामदार, सागर कराळे आदी उपस्थित होते.
दहागाव ग्रामपंचायत अंतर्गत चाफ्याचा पाडा या गावामध्ये आज आदिवासी विकास प्रकल्प आणि एम एस सी बी वाशिंद, शहापूर आणि कल्याण यांच्या प्रयत्नाने आज शंभर केवीचा ट्रान्सफॉर्मर इथे बसत आहे. मागच्या निवडणुकीवेळी आम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीवेळी यांना आश्वासन दिलं होतं की तुमचा रस्ता, पाणी आणि वीज या प्राथमिक समस्या आम्ही सोडवणार. त्यानुसार आमची ग्रामपंचायत जयराम पवार, नागोशेठ मसने, बालकृष्ण देसले यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच संजय पवार, सरपंच सविता झुगरे आणि बाकी सर्व सदस्य आम्ही सर्वांनी एक दिलाने एक विचाराने काम करून आणि मागच्या वेळेस ग्रामपंचायत कार्यालयाचं उद्घाटन झालं, मागच्या वेळेस इथल्या रस्त्याचं उद्घाटन झालं. आज यांना शब्द दिला होता की तुम्हाला थ्री फेज लाईन आम्ही ट्रान्सफॉर्मर इथं बसू. खूप अडचणी या गावामध्ये होत्या. दोन किलोमीटरवरनं लाईन येत होती, ट्रान्सफॉर्मर तोलानी फार्महाऊसच्या जंगलातून लाईन येत होती आणि सिंगल फेज लाईन होती. कधी कधी दोन दोन दिवस तशी लाईट नसायची. परंतु आम्ही प्रयत्न करून सर्व ग्रामपंचायती आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने जवळजवळ सतरा लाखाचा जिल्हा आदिवासी विकास प्रकल्पातून फंड घेऊन आणि तो आज इथेशी ट्रान्सफॉर्मर उभा होत राहते. आणि आजपासून भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय भास्कर शेठ जाधव यांच्या उपस्थितीत आज तिथं आम्ही लोकार्पण करत आहोत.
आज या ठिकाणी आपले दहागाव ग्रामपंचायतच्या अंतर्गत राजदीप जामदार जे आहेत ते एक होतकरू नेतृत्व असून ते बरेच असे समाज उपयोगी काम करत असतात. त्यांनी आज या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरचं उद्घाटन केलं आहे. काय सांगाल आपण याबाबत?
सर्वात प्रथम सर्व या ठिकाणी उपस्थित जे दहागाव ग्रामपंचायतमधील ग्रामस्थ उपस्थित आहेत त्यांना आपल्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या दहागाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि खास करून राजदीप जामदार यांच्या प्रयत्नाने सतत आपल्या ग्रामपंचायतमध्ये किंवा या परिसरामध्ये विकास कामासाठी धावपळ त्यांची नेहमीच मी पाहत असतो आणि या त्यांच्या प्रयत्नाने गेले अनेक वर्ष आपण बघितलं असेल या चाफ्याच्या पाड्यामध्ये परमनंट अशी लाईटची व्यवस्था नव्हती आणि त्यांचा त्यांच्या त्यांना सहकार्य करणारे आमचे जयरामबाबा पवार असतील, त्याचप्रमाणे सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने कायमस्वरूपी अशी लाईटची व्यवस्था त्यांच्या माध्यमातून तसेच एम ई सी बीच्या कार्यकारी जे अभियंता आहेत नवीन आपले त्यांचं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या चाफ्याच्या पाड्यामध्ये परमनंट अशी व्यवस्था लाईटची झाली आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बोलून या ट्रान्सफॉर्मचं उद्घाटन केलं आणि आजपासून या ठिकाणी लाईटची व्यवस्था या चाफ्याच्या ग्रामस्थांना कायमस्वरूपी मिळाली. सर्वात प्रथम मी या सर्वच ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच असतील, ग्रामस्थ असतील यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. चांगलं काम त्यांच्या हातून घडत असतं आणि मी नेहमी बघत असतो आणि नेहमी त्यांचं मी राजदीप असेल, जयराम पवार साहेब असतील यांचं मी या गावासाठी त्यांची धावपळ पाहत असतो. म्हणूनच आम्ही काही दिवसापूर्वी राजदीप जामदार यांच्याशी बोलणं करून बाबा जर विकास करायचा असेल तर एकमेव अशी पार्टी आहे भारतीय जनता पार्टी, त्यांची देशात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, तर तुम्हाला विकास करायचा असेल तर तुम्ही या भारतीय जनता पार्टीमध्ये आले पाहिजेत. आणि त्यांनी आमचं शब्दाचा मान ठेवला आणि काही दिवसापूर्वी त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. मी त्यांना या ग्रामस्थांना, ग्रामपंचायतचे सर्व सरपंच असतील सदस्यांना मी कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून शब्द देत होतो, जे जे विकास कामं आपल्या अडचणी असतील विकास कामांसाठी आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी उभे राहू. ज्या ज्या ठिकाणी आमची मदत लागेल त्या ठिकाणी आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू. आणि या ठिकाणी तुम्ही आमच्या हस्ते या एम एस सी बीच्या लाईटचं आणि ट्रान्सफॉर्मरचं ओपनिंग केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
दुसरा माझा एक असा प्रश्न आहे की या ठिकाणी आता आपण पाहिलं की तीस तीस ते पस्तीस घरांची वस्ती आहे, या ठिकाणी अंगणवाडी नाही आहे, तर यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात का?
मी शंभर टक्के प्रयत्न करू. मी आल्यालाच विचारलं, त्यावेळेस या ठिकाणी लहान मुलं बघितली, त्यावेळेस मी त्यांच्या पालकांना पालकांशी चर्चा केली का अंगणवाडीसाठी ही मुलं कुठं जातात. त्यांनी सांगितलं या ठिकाणून बऱ्याच अंतरावर दोन ते तीन किलोमीटर अंगणवाडीसाठी जावं लागतं. मी त्यांना मगाशीच राजदीप दादाशी बोललो का आपण नक्कीच या ठिकाणी अंगणवाडी लवकरात लवकर कशी अंगणवाडीला सुरुवात करता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. आणि मी सर्वांच्या वतीने शब्द देतो, नियमामध्ये जर बसत असेल तर लवकरात लवकरात या चाफ्याच्या पाड्यामध्ये अंगणवाडी ही इमारत उभी करून त्या ठिकाणी लहान मुलांसाठी शिक्षणाची व्यवस्था कशी होईल यासाठी प्रयत्नशील राहू.
अं, दुसरा एक प्रश्न असा आहे की आपण शहापूर तालुक्यात आपलं काम जोरदार चालू असून आपण उबाठा शिवसेनेला संपवण्याचा विडा घेतला आहे का? कारण कालच कालच वासिंद ग्रामपंचायतच्या काही सरपंच आणि स- प- यांनी सदस्यांनी अ, आपल्या भाजपामध्ये प्रवेश केला.
नाही, आम्ही आम्ही
काय सांगाल आपण यावर?
नाही, भारतीय जनता पार्टी कोणाला संपवण्याचा विरा विडा हाती घेत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचं जे काम केंद्रात राज्यात चालू आहे, विकास विकासा विकासाची कामं जी चालू आहेत ती बघूनच इतर पक्षातील लोक भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो तर आपल्या नक्कीच गावाचं तालुक्याचं विकास होईल. या माध्यमातून प्रत्येकाचं आकर्षण भारतीय जनता पार्टीकडे झालेलं आहे आणि ते बघतात नेहमीच का चोवीस तास सेवा ही भारतीय जनता पार्टीची असते. आपले माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांनी चोवीस तास रात्री बेरात्री त्यांना फोन करा, कोणतीही अडचण असेल ते तात्काळ त्या ठिकाणी कोणाचा फोन गेला अडचण असेल तर त्यांना मदत करण्यासाठी ते उभे असतात. म्हणून अनेक शहापूर तालुक्याच्या इतर पक्षातील लोकांची अशी मानसिकता झाली आहे की आपण जर ह्या आपल्याला जर विकास पाहिजे असेल, आपल्या अडचणीला कोणी खंबीर उभं राहणार असेल ते एकमेव कपिल पाटील साहेब. म्हणून या माध्यमातून लोकांचा ओढ आता भारतीय जनता पार्टी नक्कीच झालेला आणि कालच आपण बघितलेलं असेल.
अ, दुसरा एक प्रश्न शेवटचा माझा असा आहे की पांडुरंग बरोरांची पण काहीतरी हालचाल चालू आहे की भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या?
नाही नाही अजून तरी आम्हाला काही त्याची कल्पना नाही आहे, पण परंतु काही दिवसानंतर जे जे कोणी भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी नेते असतील त्यांना जर येण्याची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु त्यांचं काय अजून आम्हाला माहिती मिळाली नाही.
Thank you. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.